नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कुठल्याही प्रकारचे संकट आपल्यावर येवो, त्या संकटाला सामोरं जाण्याचं बळ व शक्ती स्वामी माऊली आपल्याला प्रदान करतात. स्वामी माऊलींचा आशीर्वाद असला की कोणत्याही कठीण व असाध्य अशा कार्यात विजय हा आपलाच होत असतो. कारण स्वामी माऊली आपल्या निस्सीम भक्तांच्या पाठीशी नेहमीच उभे असतात आणि प्रत्येक संकटात त्यांची साथ देत असतात. स्वामी महाराज सांगतात, स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. यशानंतर कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तींपेक्षा यश मिळविण्यासाठी प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती आयुष्यात महत्त्वाची असते. जीवनात चांगलेच होईल हे कायमच तुमच्या मनात धरून चला. नकारात्मक विचारांपासून शक्य तेवढे दूर राहा. बाकीचे स्वामी माऊली बघून घेतील हा विश्वास मनात कायम असू द्या. येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा व्यतीत करा. स्वामी माऊली तुमच्या सोबतच आहेत. प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी सारखा नसतो. आयुष्यात कधी सुखाचे क्षण येतात तर कधी खूप दुःखाचे क्षण येतात. हा जगण्याचा नियमच आहे. या परिस्थितीत फक्त आपली सकारात्मक विचारसरणी बदलायची नसते आणि स्वामींच्या नामस्मरणावर जास्तीत जास्त भर द्यायचा असतो. स्वामींच्या नामस्मरणाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. स्वामींच्या नामस्मरणात किती शक्ती आहे याचा अनुभव स्वामींचे नित्य दररोज नामस्मरण करूनच पहा. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांसाठी नक्कीच धावून येतात. आयुष्यात जर संकटे आली तर स्वामींना आपली संकटे सांगा. संकटे वाढू लागली तर संकटांना स्वामींची ताकद सांगा आणि संकटे आयुष्यातून निघून गेली की सर्वांना स्वामींचा महिमा सांगा. स्वामी सांगतात, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी सांगतात, आपण केलेल्या चुकांची शिक्षा आपल्याला ताबडतोब मिळत नाही, परंतु वेळेनुसार कधी ना कधी नक्कीच मिळते. गोड बोलण्याचे महत्त्व ज्याला समजले तो जीवनात यशस्वी झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.